निवडणूक पूर्वी जो आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच्या दिनांकपर्यंत ज्या ज्या गोष्टी आपल्या पूर्ण करायच्या त्या त्या विषयाच्या संदर्भात सगळ्यांना अवगत करून घेणे, त्याची प्रशिक्षण पूर्ण करणे आणि भारत निवडणूक आयोगाच्या सूचनानुसार चूकमुक्त आणि आढावामुक्त निवडणूक आपल्याला करायची. याचा अर्थ आहे की कुठल्याही ठिकाणी कुठल्याही वेळमध्ये कुठल्याही व्यक्तीस म्हणजे ते तुम्ही मतदार असू शकते या तुम्ही प्रतिनिधी हे असू शकते, कॅन्डिडेट असू शकते, कुठल्याही व्यक्तीला कधीही कुठल्याही चुका होऊ नये याच्यासाठी आपण निवडणूकची प्र प्रक्रिया अचूकपणे राबवण्यासाठी आपण या पूर्ण प्रक्रिया आणि पूर्ण तयारी करतोय. त्याबरोबर आपल्याला आढावामुक्त करायचं आहे. प्रत्येक अधिकारी कर्मचारीला कळलं पाहिजे की त्यांच्या काय जबाबदारी आहे, कधी त्यांना कसं काम कधी कुठे करायचं आहे, या सगळ्या गोष्टी त्यांना स्वतःहून कळलं पाहिजे. वारंवार आढावा घेऊन या सूचना देऊन आपल्याला निवडणूक प्रक्रिया राबवायची नाही, आपल्याला स्वतःहून सगळ्यांना कळलं पाहिजे. या या आपला मेन उद्देश आहे. फक्त काम झालं एवढा एवढा ना तरी आपल्याला कामाची प्र म्हणजे कामाची क्वालिटी पण व्यवस्थित पाहिजे आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये या गोष्टीबद्दल सगळ्यांना अवगत करण्यासाठी मी या ठिकाणी आहे. याच्याबद्दल भारत निवडणूक आयोगांनी चे अधिकाऱ्यांनी आपले मला आणि पोलीस अधीक्षक साहेबांना मुंबई बोलवलं होतं. जळगाव जिल्ह्याची त्यांनी त्या ठिकाणी एक सादरीकरण घेतलं. त्या सादरीकरणबद्दल त्यांनी म्हणजे समाधान व्यक्त केलं. त्याच्यानंतर मुख्य निवडणूक अधिकारी महाराष्ट्र श्री श्रीकांत देशपांडे साहेब जळगावला आले होते. त्यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघनिहाय आढावा घेतला आणि त्यांनी सगळ्यांची बद्दल समाधान व्यक्त केलं आणि विशेषतः जामनेरबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. या ठिकाणचे सहाय्यक मतदार हे जो आपले रिटर्निंग ऑफिसर आपण म्हणतो त्यांनी आणि त्यांची पूर्ण टीम, आपले तहसीलदार प्रांत व गटविकास अधिकारी, नगरपालिकाचे मुख्याधिकारी इत्यादी सर्व टीमनी खूप मेहनत घेतलेला आहे. पोलीस विभागाच्या अधिकाऱ्यांनी खूप मेहनत घेतलेला आहे. कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भात पण व्यवस्थित नियोजन करण्यात आलेलं आहे आणि मला विश्वास आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही.